हाय नमस्कार, कशा आहात तुम्ही? आहे हो बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, शांती समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. त्या दिवशी जो कौंडण्यपूर आणि टाकरखेडचा व्हिडिओ टाकला होता तर त्याच्यातलाच हा अर्धा व्हिडिओ आहे. हा पण हे ठिकाण जे आहे ते दुसरे आहे. चार ठिकाणी गेलेलो होतो आम्ही, तर त्याच्यामुळे अर्धा व्हिडिओ तो खूप मोठा होत होता व्हिडिओ, त्याच्यामुळे मी टाकलेला नाही. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. तर आम्ही मग कौंडण्यपूर आणि लहानुजी महाराजांचं टाकरखेड आहे तिथे गेलो. त्याच्यानंतर माझ्या मैत्रिणीची आई जी होती ते कुऱ्ह्याला राहत होती, तर तिथे मध्येच गाव राहत होतं, लागत होतं. तर आम्ही त्यांच्या आईकडे गेलो आणि आईकडे गेल्यानंतर त्यांच्या आईने नाश्ता वगैरे पहिलेच बनवून ठेवलेला होता. आम्ही लहानुजी महाराजांच्या टाकरखेडवरून जेवण करून गेलो, तरी पण त्यांच्या आईने इडली सांबार वगैरे बनवून ठेवला होता. आणि आम्ही एवढूशे जण नव्हतो, आम्ही कमीत कमी लहान मोठे पकडून वीस वीस जणाच्या वरती जुडलेलो होतो. तर एकटीने त्यांच्या आईने एवढं छान स्वागत केलं आमचा की काय सांगा तुम्हाला. असं वाटत होतं आम्ही की आमच्या माहेरीच गेलो आणि माहेरी गेल्यासारखंच पूर्ण स्वागत केलं त्यांनी. आणि त्यांच्या घरी खरंच ना सर्वांचे स्वभाव इतके छान आहे की आम्हाला असं वाटतच नव्हतं की मी आम्ही दुसऱ्या घरी आलेलो आहे. आणि जे मैत्रीण दाखवली होती तुम्हाला, वाढदिवस होता त्यांचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, त्यांच्याच आईकडे आलेलो होतो. बघू शकता आमचा नाश्ता वगैरे झालेला होता, कोणाचा व्हायचा होता कोणाचा झाला होता. आणि त्या काकूंनी एकट्यानी बनवलं सर्व. तर खरंच असे लोक ना कमीत कमीच असतात जीवनामध्ये. आणि एवढं सारं खाऊ घा घालायला एवढ्या जणाला एकटीने करणं आणि हे पण खूप मन लागतं. तर खरंच त्या काकूंचा एवढा छान स्वभाव होता की काय असं खाऊ घातलं असं म्हणून नाही, पण त्यांच्या स्वभावावरूनच ओळखायला येते. त्या म्हणजे किती छान आहे, बोलायला इतके छान होते ते काकाजी आणि काकू पण खूपच छान बोलत होते. आणि असं वाटत नव्हतं की हे आमच्यासाठी नवीन घर आहे म्हणून. तर खरंच असे लोक मिळायला नशीब लागतं. तर आमचं तिथे नाश्ता वगैरे पूर्ण झाला, चहा वगैरे झाला. चहा वगैरे झाल्यानंतर मग आम्ही थोडं गप्पा गोष्टी केल्या आणि थोडं बसलो पण. हे त्यांचं घर आहे आणि त्यांच्या घरामध्ये इतकी छान मोठी विठ्ठल रुक्मिणीची मूर्त होती, खूप सुंदर. आणि देवघर वगैरे आणि वापर पण त्या काकूंची इतकी छान. आणि नंतर चहा इडली खाल्ल्यानंतर आम्ही चहा पिलो. आणि आम्ही तर सांगितलं होतं त्यामुळे नाश्ता बनवला, तर आम्ही तर म्हटलं होतं नाही नका बनवू, आम्ही खाणारच नाही, आमचे पोटं फुल भरून आहे. पण नाही, तिथे गेल्यानंतर तर दिसल्यानंतर सगळेच म्हणजे खा सर्वांनीच भरपूर भरपूर खाल्लं, कारण तेव्हा म्हणजे आम्ही अजून तिथून दोन ठिकाणी जायचं होतं आम्हाला, जहागीरपूर आणि इथे काय म्हणतात तर पिंपळखुटा म्हणून आहे, तिथे पण जायचं होतं. तर बघा चहा पिताय दाखवता, या तुम्ही पण चहा प्यायला नाश्ता करायला सर्वांनी. आणि त्यांनी आम्हाला लेडीजला पूर्ण म्हणजे ब्लाऊज पीस वगैरे दिले जातांनी आणि मुलांच्या हाती पैसे दिले. असं म्हणजे दिलं म्हणून नाही, पण खूप म्हणजे मन पण लागतं. पण त्यांचा स्वभाव पाहून ना एवढं मस्त वाटलं की आम्ही आमच्याच माहेरी आलो की काय असं. म्हणजे त्यांची मुलगी आमच्यासोबतच होती, तर त्यां त्या म्हणे आपण जाऊ म्हणून आम्ही गेलो, पण खरंच खूप छान वाटलं. आणि हे मग नंतर आम्ही जहागीरपूरला गेलो. हे जहागीरपूरचे हनुमानजी आहे आणि त्यांच्या टो म्हणजे डोक्याला जो टोप लावलेला आहे तो हेमा मालिनीने दिलेला आहे. बॉलिवूड सेलिब्रिटी बॉलिवूड सेलिब्रिटी जे आहे हेमा मालिनी, तिने दिलेला आहे. आणि या गावचे रस्ते पूर्ण तिनेच बनवलेले आहे. डांबर रोड वगैरे जे काही झाले होते रस्ते तेच तिच्याकडूनच बनवले बनवलेले आहे. जहागीरपूरचे खूप छान मंदिर आहे ते, खूप सरमणूक वगैरे खूप मस्त. आणि जे तुम्हाला मंदिर दाखवलं तेवढंच आहे ते, पण इतकं छान करमते ना ते देवाला. आणि तिथे पूर्ण म्हणजे आम्ही तर जवळपास गेलोच नव्हतो, कारण म्हणजे हनुमानजीला पहिले बाया नाही पाहिजे त्याच्यामुळे. तर नंतर आलो आम्ही इथे पिंपळखुट्याला. तर पिंपळखुट्याचं मंदिर बापरे खूपच जसं काही म्हणजे छत्तीस कोटी देव अंगण आहे तशासारखंच पिंपळखुट्याला पण इतकं सुंदर मंदिर आहे. पूर्ण देव आहे तिथे, बघू शकता. मी फोटो काढू काढलेले आहे लपून लपून, कारण तिथे व्हिडिओ काढू दिला नाही मंदिरामध्ये, परवानगी नव्हती व्हिडिओची, नाही चालत म्हणे. तरी मी थोडा म्हणजे मोबाईल घेऊन थोडं हे जसं आता हा शूट केला थोडाफार व्हिडिओ आणि फोटो काढलेले, कारण ते लोक तर नाहीच म्हणत होते मला, नाही म्हणे मोबाईल चालत नाही म्हणे, तर तुम्हा तुम तुमच्यासाठी म्हणून. मग आता ह्या जो परिसर आहे हा बाहेरचा परिसर आहे, एवढं मोठं आहे ते पण. आणि तिथे शाळा वगैरे सगळं काढलेलं आहे. पिंपळखुट्याला शाळा पण आहे. हे बाहेरचा पूर्ण परिसर आहे. म्हणजे आम्ही आता दर्शन करून निघालेलो आहे तिथून. तर खरंच पिंपळखुटा तर मी पहिल्यांदाच पाहिलेलं होतं, जागीरपूर वगैरे म्हणजे पाहिलेलं होतं, पण पिंपळखुटा नव्हतं पाहिलं मी जास्त. तर झालं आमचं पूर्ण दर्शन वगैरे झालं आरामात मस्त. आता आम्ही घरी जायला निघालो, पण घरी जायच्या वेळेस असं म्हणजे कोणी थकलेलं नव्हतं. बघा डान्स वगैरे हे ते घरी जायच्या वेळेस पण सर्वांची गाडीमध्ये चालूच आहे, कारण कोणीच थकलेलं नव्हतं. तर खरंच सोबत सोबत असं म्हणजे कुठे फिरायला गेलं तर खूप एन्जॉय होते, खूप छान वाटते. तर चला आता मी घरी आलेली पण आहे, आठ वाजले होते, आठ वाजता घरी आली. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर चला घेते आता तुमची रजा, घ्या तुम्ही काळजी. तर बाय सर्वांना आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आत्ता थकलेली दिसत आहे मी, आता स्वयंपाक वगैरे करते. तर बाय सर्वांना, आता करते स्वयंपाक.